D 24 TAAS speed news channel आपण पाहतात. आज धुळे जिल्ह्याचे एमआयएमचे आमदार आपल्या सोबत आहे. पावसाळा सुरू झाला आहे आणि आझादनगर भाग असेल, धुळे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वीज खंडित होत आहे. या संदर्भामध्ये आज आमदार साहेबांनी ह्या ठिकाणी आंदोलन केलं आणि जे निवडणुका झाल्या त्या संदर्भामध्ये देखील आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, आज आपलं ह्या ठिकाणी कुठले आंदोलन होतं?
दरवर्षी पावसाळा लागण्यापूर्वी मी सर्व विभागांचा आढावा घेतो. त्यात प्रामुख्याने जे महानगरपालिका आहे त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलावून शहरातील जेवढे नाले आहे त्यांची स्वच्छता झाली पाहिजे, तिथला गळ काढला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे जे वीज वितरण विभाग आहे त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलावून की पावसाळ्यात वीज जाणार नाही, विजेचा लपंडाव जास्त होणार नाही, त्यासाठी उपाययोजना करण्यात यावी, अशा मी दरवर्षी पावसाळा लागण्यापूर्वी मी सर्व अधिकाऱ्यांना सूचना करत असतो. ह्या वेळेस सुद्धा मी 3 महिन्यापूर्वी इथले जे अधीक्षक अभियंता आहे आणि त्यांची जे टीम आहे त्या सर्वांना माझ्या कार्यालयात बोलावून आणि त्यांना विविध समस्या सांगितल्या आणि अनेक सूचना केल्या होत्या, परंतु त्यांनी त्यावर काहीच उपाययोजना केली नाही आणि त्यामुळे दररोज आता सध्या तरी एक दिवसात 10-10, 8-8 वेळा विजेचा लपंडाव होतो आणि त्यामुळे शहरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी अनेक तक्रारी माझ्याकडे आलेल्या होत्या आणि सध्या लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि त्याची आचारसंहिता लागलेली होती, त्यामुळे मी थांबलो होतो. परंतु काल जे पाऊस पडला आणि त्या पावसामुळे पूर्ण शहराचा वीज पुरवठा खंडित झालेला होता आणि जे अधिकारी आहेत त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या महिला कार्यकर्त्यांनी फोन केल्यावर त्यांनी आपापले मोबाईल बंद करून ठेवले होते किंवा त्यांनी ते डायव्हर्ट करून ठेवलेले होते. त्यासाठी आज माझी सर्व टीम माझ्या कार्यालयात आली आणि ही सर्व गोष्टी मला सांगितल्यानंतर मी अधीक्षक अभियंताचा घेराव केला आणि आमच्या ज्या महिला टीम आहे त्या महिला टीमनी त्यांना बांगड्यांचा आहेर दिला. मी त्यांना आता 8 ते 10 दिवसाची मुदत दिलेली आहे की जी काही शहरातील समस्या आहे तुम्ही 8 ते 10 दिवसात ती दूर करा आणि विजेचा लपंडाव होणार नाही, वीज पुरवठा सुरळीत राहील, त्यासाठी युद्ध पातळीवर उपाययोजना करावी, अन्यथा 10 दिवसानंतर तुमचे जेवढे अधिकारी आहेत त्यांच्या घरांचा आम्ही वीज पुरवठा खंडित करू.
सर, प्रश्न असा देखील आहे, आता खासदारकी ही निवडणूक झाली, यामध्ये काँग्रेसचे शोभा बच्छाव हे निवडून आले आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही देखील त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता, परंतु तुम्हाला कुठल्याच ठिकाणी सभेमध्ये बोलवलं नव्हतं. तर आज तरी देखील आज ते निवडून आले आणि जर आमदारकीचा विषय येईल आणि आमदारकीच्या माध्यमातून त्यांनी जर एखादी कॅन्डिडेट दिला तर आपण काय बोलणार या संदर्भात?
आता हे बघा, पूर्वी पण असा त्यांनी केलेला होता, काही जणांना त्यांनी पैसे देऊन उभे केले होते, पण आता जे जनता जनार्दन आहे त्यांना सर्व माहिती आहे कोण काय करतो, कोण काय काय करत नाही. आणि हे जे खासदार होते, माजी खासदार सुभाष भामरे, ते दिवसभर घरात झोपून राहायचे, ते काहीच काम करायचे नाही, अगदी निष्क्रिय होते, म्हणून जनता त्यांना कंटाळलेली होती. आणि ते एवढा झाल्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो की आता 2 वर्षापूर्वी जेव्हा भाजप आणि शिंदे सरकार अस्तित्वात आली त्यावेळेस हा खासदार झोपेतून जागा झाला आणि यांनी काय केला, माझे जेवढे काम आहे मंत्रालयात ते थांबवण्यासाठी एक स्पेशल PA ची नेमणूक त्यांनी मंत्रालयात केली होती आणि माझे काम कुठे सुरू आहे, काय काम सुरू आहे ते थांबवण्याचा ते अत्यंत केविलवाणा प्रयत्न करायचा. पण आम्ही, तुम्ही बघितलं असेल, आम्ही नेहमी त्याला तोंड घशी पाडलेला होता आणि त्यांनी एक वेळा चॅलेंज केला होता की महाविकास आघाडीची सरकार होती त्यावेळेस तुमच्या आमदारांनी खूप निधी आणला, खूप कामं मंजूर करून घेतले, परंतु आता भाजप आणि शिंदे सरकार आहे, आता आमदारांनी फक्त 40 कोटी रुपये आणून दाखवावे, मी राजीनामा देईल. आपल्याला पण माहित असेल, आपण त्यांना विचारलं नाही.
सर, तुम्हाला देखील 100 कोटीचे काम शिंदे सरकारच्या माध्यमातूनच मिळालेले होते.
बरोबर आहे, पण माझा असं आहे की आता यांनी जे चॅलेंज केला होता की तुम्ही आमदारांनी फक्त 40 कोटी रुपये आणून दाखवावे, मी राजीनामा देईल, तर मी सांगतो की त्यानंतर मी किमान 450 कोटी रुपये आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी मंजूर करून आणले.
सर, शोभा बच्छाव ही नाशिक मतदारसंघाची, त्यांचं वोटिंग देखील तिकडे आहे. आज मुस्लिम समाजाच्या याच्यामुळे ती निवडून आली, परत ती मुस्लिम समाजाला सहकार्य करेल का असं वाटतं का आपल्याला? कारण आत्ताच्या घडीला ती देखील या ठिकाणी राहत नाही आणि जे मुस्लिम यांच्या कॅटेगरीवरून ते निवडून आले आणि त्यांनी जर युती जर झाली तर त्यांनी जर एखादी कॅन्डिडेट दिला तर आपण त्यांना हे करणार का? माझा तो प्रश्न आहे सर.
आता हे बघा, जे अल्पसंख्याक समाजाचे लोक आहे ते सुरुवातीपासून काँग्रेसला मतदान करायचे, बरोबर आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपला चुडामण अण्णा पाटील जेव्हा निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेस सुद्धा मुस्लिम लोकांनी, अल्पसंख्याक समाजाच्या लोकांनी भरभरून मतदान केले. नंतर आपला ते रेश्मा मोतीराम भोये, रेश्मा मोतीराम भोये हा बाई आहे का माणूस आहे हे पण मुस्लिम लोकांना माहित नव्हता, तरी सुद्धा काँग्रेसला मतदान केले. त्यानंतर बापू हरी चौरे यांना दोन वेळा मुस्लिम समाजाने, अल्पसंख्याक समाजाने निवडून दिले. त्यांनी काय केलं? आता ठीक आहे, आता हे जे बच्छाव मॅडम जे निवडून आले आहे ते काही मुस्लिम समाजासाठी किंवा अल्पसंख्याक समाजासाठी काही करते किंवा नाही करते, पण आता सध्या तरी आम्ही सक्षम आहोत. माझ्या समाजाचे नाही तर पूर्ण शहराची जे काही समस्या आहे त्यांचे निवारण करण्यासाठी मी सक्षम आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न.